पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना शेतकरी सेनेच्या प्रदेशाध्यक्षपदी प्राध्यापक डॉक्टर जालंदर पाटील राशिवडे यांची तर सचिवपदी जनार्दन पाटील परिते, तालुका करवीर यांची निवड करण्यात आली. महाराष्ट्रातील 7 सदस्यांची निवड शिवसेनेच्या बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. महाराष्ट्र राज्यातील शिवसेना शेतकरी सेनेच्या कार्यकारिणीमध्ये धनंजय भास्कर अहिल्यानगर, जाधव कार्याध्यक्ष नाथाराव कराड बीड, उपाध्यक्ष रवींद्र मोरे अहिल्यानगर, उपाध्यक्ष विश्वंभर बाबर सातारा, उपाध्यक्ष पद्माकर मोराठे नाशिक, खजिनदार प्रल्हाद इंगोले नांदेड सरचिटणीस यांचा समावेश आहे. यांना या निवडीचे पत्र महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते देण्यात आले. या निवडीसाठी पालकमंत्री prakashrao abitkar, खासदार धैर्यशील माने, आमदार सदाभाऊ खोत, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके यांचे सहकार्य लाभले असल्याचे प्राध्यापक जालंधर पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी तसेच महाराष्ट्रातील सर्वच पिकांना हमीभाव मिळवून देण्यासाठी, आपण शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी या पदाचा उपयोग करणार असल्याचे प्राध्यापक जालंधर पाटील व सचिव जनार्दन पाटील यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला एकनाथ चौगले, भाजपचे तालुका उपाध्यक्ष हरिभाऊ मगदूम, राशिवडे जिल्हा परिषद शिवसेना संपर्क प्रमुख नेताजी सारंग, सामाजिक कार्यकर्ते अशोक पाटील, गणपती चौगले, ग्रामपंचायत सदस्य निवास डकरे, प्रकाश धुंद्रे, विष्णुपंत पाटील, प्रकाश पाटील, सुनील तवटे, दिलीप पाटील आदी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी राशिवडे.
ताज्या बातम्यांसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.